नमस्कार, माझं नाव सौ विक्रांती अजय ठाकूर. सुमनसुत फाऊंडेशन आयोजित राज्यस्तरीय काव्यलेखन स्पर्धेत खुल्या गटात मी स्वलिखित कविता सादर करते आहे. माझ्या कवितेचं नाव आहे नाश कर त्या दृष्टांचा. कृष्ण द्वारकेचा कारभार पाहण्यात व्यस्त असेल. अहो, कृष्ण द्वारकेचा कारभार पाहण्यात व्यस्त असेल, म्हणून कदाचित त्याला यायला वेळ नसेल. मग म्हटलं कोण बरं वाचवेल या नाजूक कळ्यांना, कुणीच नाही का वाली उरला या स्वच्छंदी चिमण्यांना, अजून किती सोसावे लागतील घात अन आघात या निष्पाप चांदण्यांना, झाकून घ्यावं का लेकीबाळींनी स्वतःहून स्वतःला घाबरून या राक्षसांना. दोन चार दिवस जग व्हाट्सअप अन फेसबुकवर पोस्ट टाकून करतो टाहो टाहो, म्हणे न्याय मिळाला पाहिजे हो, म्हणे न्याय मिळाला पाहिजे हो. पाचव्या दिवशी मात्र कुणाच्या लक्षात देखील राहत नाही हो. पुरे झाले घातपात, यावर उपाय शोधायलाच हवा. पुरे झाले घातपात, यावर उपाय शोधायलाच हवा. सुरुवात करा स्वतःपासूनच. शिकवा आपल्या लेकराबाळांना, म्हणावं आदर कर प्रत्येक माता भगिनीचा. शिकवा आपल्या लेकीला हो कणखर तू, सामना कर येणाऱ्या प्रत्येक संकटाचा. हो कणखर तू, सामना कर येणाऱ्या प्रत्येक संकटाचा. आलाच अतिप्रसंग तसा समोर तर हो कालिका महिषासुरमर्दिनी तू, अन नाश कर त्या दृष्टांचा, अन नाश कर त्या दृष्टांचा. धन्यवाद.